सोलापूर शहरातील वनक्षेत्राचे प्रमाण वाढविण्यासाठी 1 लक्ष वृक्षारोपण मोहीम हाती घेणार असल्याचे पालिका आयुक्त डॉ.सचिन ओम्बासे यांनी सांगितले.
सोलापूर शहरातील वनक्षेत्राचे प्रमाण वाढवण्यासाठी यंदाच्या पावसाळ्यात शहरातील उद्याने, रस्त्याची दुभाजके, मनपाच्या हद्दीतील खुल्या जागेमध्ये जास्तीत जास्त वृक्ष लागवड करण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात येणार आहे. त्यानुसार शहरात 1 लक्ष वृक्षारोपण मोहीम राबवली जाणार असून शहरातील नागरिक, स्वयंसेवी संस्था आणि महिला बचत गटांनी यामध्ये सहभागी होऊन वृक्षारोपण मोहीम लोकचळवळ बनवावी असे आवाहन सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉ.सचिन ओम्बासे यांनी केले. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो आणि सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीने जिल्हा क्रीडा संकुल कुमठा नाका येथे आयोजित वृक्षारोपण कार्यक्रमात डॉ ओम्बासे बोलत होते. यावेळी उपायुक्त तैमूर मुलानी, उपायुक्त किरणकुमार मोरे, सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, सहाय्यक प्रसिद्धी अधिकारी अंबादास यादव, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, पशुवैद्यकीय अधिकारी डॉ सतीश चौगुले, पर्यावरण संवर्धन अधिकारी अक्षय मोरे, उद्यान अधीक्षक किरण जगदाळे, वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन जोशी, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान व्यवस्थापक समीर मुलानी आणि निवृत्त अधिकारी सतीश घोडके आदी उपस्थित होते. अमृत 2.0 व दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत वुमन्स फॉर ट्रीज एक पेड माँ के नाम उपक्रमाअंतर्गत शहरातील मनपा कॅम्प प्रशाला, गांधीनगर मनपा शाळा क्रमांक 2, मंगळवार पेठ आणि मनपा उद्यान जानकीनगर जुळे सोलापूर या ठिकाणी उपायुक्त तैमूर मुलानी, किरणकुमार मोरे, सहाय्यक प्रसिद्धी अधिकारी अंबादास यादव, सहाय्यक आयुक्त मनीषा मगर आणि महिला बचत गटाकडून बकुळ, बहाबा, मोहगनी, वड, पिंपळ, कदम, करंज आणि सोनचाफा आदी देशी झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी पर्यावरण संवर्धनाची शपथ घेण्यात आली आणि महिलांना पर्यावरणपूरक कापडी पिशव्यांचे वितरण करण्यात आले.